Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गायकवाड जळगावमधील नामदेव खोसे यांच्या प्लॉटवर आहोत ऊसाच्या. हा प्लॉट एक जानेवारीला उगून आलेला आहे, म्हणजे पंधरा डिसेंबरला लागण केलेला आहे. पाच फूट दोन ओळीतलं अंतर आहे. ठिबक आहे मित्रांनो, याच्यात टरबूज होतं आणि आज जवळपास बारा पंधरा बारा पंधरा कांड्यावर ऊस आहे. ह्याचा आपण जेटा कोंब काढलेला होता, टरबूज प्लस ऊस, याचा आपण व्हिडिओ टाकलेला आहे कम यूट्यूबला आपल्या चॅनलवर. आज आपण पाहतो हा प्लॉटचा ग्रोथ. आपल्यासोबत युवा शेतकरी आहेत. सर नमस्कार, आपलं गाव नाव एकदा तिसऱ्या वेळेस आपल्या चॅनलवर व्हिडिओ येतोय, एकदा नाव गाव सांगा,
नमस्कार. गायकवाड जळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड, नामदेव हनुमंत खोशे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी अठरा.
बरं, असं कोणतं तंत्रज्ञान वापरलं की जवळपास आज पंधरा डिसेंबरची लागवड आहे, बारा तेरा चौदा पंधरा कांड्यावर ऊस आहे आणि प्लस ह्याच्यात टरबूज होतं.
प्रभू सगळं आपलं यशस्वीचं तंत्रज्ञान आहे याला.
एसव्हि ॲग्रोचे सर्व प्रोडक्ट वापरलेले आहेत.
सर्व प्रोडक्ट
बरं, एसव्हि ॲग्रोचं आपण फ्रुटर, कॅन्टर, ग्रीन, एकोणसाठ ड्रीप आणि शुगर पण वापरलं. ह्याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
सगळं वापरलं. त्याचे रिझल्ट हे काय समोरच आहे त्याचे रिझल्ट.
आपण पाहतो मित्रांनो, पंधरा डिसेंबरची ही लागण आहे. आपण याचा जेटाकोम काढा होता त्यावेळेस शेतकरी बाकीचे तुम्हाला शेजारी शेतकरी काय म्हणत होते?
शेतकरी म्हणायचे काय येड्यापणा आहे, मोठा कोंब काढून घ्यायला लागले, बारकाल्यात काय व्हायचं.
आज आपण पाहतो मित्रांनो, एका एका बेटाडामध्ये जवळपास तीस तीस चाळीस चाळीस ऊस येतं, वीस पंचवीस तीस ऊसाची संख्या आहे. आणि काल जे आपण डोस टाकलाय त्या डोसमध्ये काय काय घेतलंय कालच्या डोसमध्ये?
ते आता फ्रुटर कॅन्टर घेतलंय आणि आपलं वीस वीस तेरा.
हां, वीस वीस तेरा. बरं, बाकी इतर शेतकऱ्यांना ऊस उत्पादक महाराष्ट्र शेतकरी त्यांना तुमचा काय सल्ला राहील?
माझा एकच सल्ला राहील, त्यांनी एस व्हीचं प्रोडक्ट वापरावं म्हणून.
प्रोडक्ट वापरावे.
हम्म.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गायकवाड जळगावमधील नामदेव खोसे यांच्या ऊसाच्या प्लॉटवर आहोत. आज आपण ह्या ऊसाच्या प्लॉटचा एक तिसरा व्हिडिओ चालू आहे मित्रांनो. आज आपण बघू शकतो का ऊसाची कांडी, पेरीतील अंतर, जाडी, साईज. या प्लॉटला आपण पंधरा डिसेंबरला दोन डोळा पद्धतीने एक लागण केली. लागवण केल्यानंतर आपण याला एस व्ही एकोणसाठ आणि ड्रीपची आळवणी दिली पहिली. ही आळवणी दिल्यानंतर आपण त्यांना टरबूज लागवड केली एक मधल्या ह्याच्या नळीवर. टरबूज लावल्यानंतर आपण जेटाकोम काढल्यावर सर्व शेतकरी शेतकऱ्याला हसत होते, परंतु आज आपण पाहतो आज वीस जून आहे मित्रांनो. जेटाकोम काढल्यामुळे ह्याच्यात मरीची जी संख्या दिसते आपल्याला ती फार कमी आहे. जाडी, साईज, चमक इकडे मदत घ्यायची, मदत घ्यायची मला ते येऊन दे इकडे. मित्रांनो, हा प्लॉट आपण डेव्हलपमध्ये बघू शकतो कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. आणि आपण जे पाहतो घेतलेलं अंतर फुटवा. बीड जिल्ह्यातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्याला एक सांगू शकतोय, आपल्याकडे जर दहा एकर पाच एकर ऊस असेल तर ऊस लागवड करताना एक वेळेस एसव्हि तंत्रज्ञान एक एकरला होईना पण अवश्य वापरा. कारण ऊसाचा आपण आज ग्रोथ पाहतो, वाढीची साईज, पानं पाते बघा, हे पाते दिसली. खोशे साहेब, तुम्ही मनातून समाधानी आहात?
हो, मनातून समाधानी.
आतापर्यंत असे रिझल्ट बघितले कधी?
नाही नाही, असा उसाला कधीच रिझल्ट झाला नाही आतापर्यंत.
ह्या ऊस शेत ह्या जमिनीवर किती वेळेस ऊस झालेला आतापर्यंत?
ह्या जमिनीवर कमीत कमी दहा पंधरा वीस झाला ऊस झाला असेल.
म्हणजे ह्या ऊसाच्या अगोदर काय पीक होतं?
या ऊसाच्या आधी सरकी पीक होतं आपलं, त्याच्या आधी ऊस होता.
ऊसच होता समजा, सरकी आणि ऊस.
हम्म.
बरं, टरबूज कसं झालं? तर टरबूजाचा खर्च निघून पैसे उरले चांगले,
टरबुजात थोडेफार उरले, खर्च निघून लय नाही.
म्हणजे पाच पंचवीस हजार रुपये उरले समजा.
हा,
हा मित्रांनो, पाहू शकतो ते ऊस. बरं खोशे साहेब, सरासरी ॲव्हरेज किती बसेल वाटतं अंदाजे वातावरणानुसार जरी साथ दिली चांगली तर?
चांगली साथ दिली तर एकरी लई तर नाही, पण ऐंशी नव्वद आवरेज बसायला पाहिजे एक एकरला.
ह्या वात म्हणजे ह्या पिकानुसार काल जी खत टाकायला ऊस शेतकरी बाकीचे मित्र कंपनी होते त्यांच्या म्हणण्यानुसार तुम्हाला काय वाटलं?
हं. त्यांचं तर म्हणणं आहे शंभरच्या पुढं आवरेज देईन म्हणून.
शंभरच्या पुढे देईल.
हम्म.
आता बाकी मित्रासोबत तुम्ही बाकीचे प्लॉट बघतात, त्यात मरीची संख्या आणि आपल्यात जी विरळणी केली त्याच्यामुळे आपल्यात काही मरी संख्या फरक दिसतोय?
नाही, आपल्यात लय कमी मरीची संख्या.
म्हणजे ऊसाची जी आपण आळ मेंटे हे केली ती आळवणी म्हणजे ही विरळणी, ती फायद्याची राहिली.
हम्म. फायद्याची राहिली आपली.
चालेल, धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.